Audio Jungle. Tuljapur तालुक्यातील अणदूर येथे दर्पण दिनाचे औचित्य साधून श्री कोचिंग क्लासेस व समुपदेशन केंद्राच्या वतीने अणदूर येथील पत्रकारांचा सत्कार समारंभ संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर श्री कोचिंग क्लासेसचे संस्थापक बसवराज निसरगुंडे, अणदूर शहर पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार स्वामी, शिवाजी कांबळे, श्रीकांत अणदूरकर यांची उपस्थिती होती. यावेळी सेवानिवृत्त शिक्षक भगीरथ कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. मनोगतात ते म्हणाले की, निर्भीड, निपक्ष आणि परखड पत्रकारितेमुळे भारताची लोकशाही अद्याप जिवंत आहे. पत्रकारांचे अर्थार्जन तुटपुंजा मानधनावर होत असले तरीही समाजाचा आरसा ते जिवंत ठेवत आहेत. स्वतःचा जीव धोक्यात घालून कोरोना काळात त्यांनी काम केलं. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक यांच्यामुळे निर्भीड पत्रकारिता अद्यापही जिवंत आहे. प्रति न्यायालय म्हणून प्रसारमाध्यम प्रतिनिधी यांची गणना केली जाते. त्यामुळेच प्रसारमाध्यमांना लोकशाहीचा चौथा स्तंभ असे संबोधले जाते. असे सांगून गेली 20 वर्षात जगातील 400 प्रसारमाध्यम प्रतिनिधी बेपत्ता आहेत. परखड विचार मांडणे हे आजकाल धोक्याचे झाले आहे. तरीही आपला जीव धोक्यात घालून निर्भीड आणि निपक्ष पत्रकारिता आपल्या देशात टिकून असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. याप्रसंगी कैलास बोंगरगे, राजकुमार स्वामी, गुरुनाथ कबाडे, शिवाजी कांबळे यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी अणदूर शहर पत्रकार संघ व जयमल्हार पत्रकार संघाच्या सर्व सदस्यांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक श्री कोचिंग क्लासेस व समुपदेशन केंद्राचे संस्थापक बसवराज निसरगुंडे तर सूत्रसंचालन व आभार वसतिगृहाचे व्यवस्थापक रवी कदम यांनी मानले. अल्पोपहार व चहापानाने या कार्यक्रमाची सांगता झाली. डी न्यूज मराठीसाठी लक्ष्मण दुपारगुडे, अणदूर, तुळजापूर.